सहा सहा महिने झोपली होती.
सहा.
हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आणि आनंदाचा जाऊ दे, स्वामीचरणी प्रार्थना. आजचा दिवस म्हणजे मी सुरुवात जी आहे ती तीनच्या नंतर ब्लॉगला केलेली आहे, कारण आज आहे पौर्णिमा आणि तुळशीचं लग्न पण आम्ही आजच लावणार होतो. पाणी आलेलं आरूला शाळेतून घेऊन आली, त्यानंतर सर्व बाहेरचं वगैरे धुवून घेतलं, कारण तुळस वगैरे तिथं ठेवून डेकोरेशन किंवा तिची पूजा वगैरे करायची आहे, त्यासाठीच सर्व प्रिपरेशन केलं. त्यानंतर मी, दादा, ध्रुव, आरू गेलो बाजारात. आरूला क्लासला सोडलं आणि त्यानंतर पूजेसाठी जे साहित्य लागतं, ऊस लागतो, त्यानंतर फळं लागतात, तर केळी घेतली आणि त्यानंतर चिंच, आवळा, बोर हे सर्व घेतलं, फुलं घेतली, पानं घेतली आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्याबरोबर हे सर्व सुकून गेलेलं, बाकी झाडू वगैरे काढायचं राहून गेलेलं, चहा वगैरे पिला आणि त्यानंतर बघा तुळस जी आहे ती मी पहिल्यांदा मी दुसरी साडी घेतलेली आहे रेड कलरची, पण ती सारखी घसरतच होती, कारण तुळस मी सध्या कुंडीमध्ये लावलेली आहे. जेव्हा आम्ही तुळशी वृंदावन बनवू तेव्हा ते व्यवस्थित बनवणार, त्यामुळे सध्या मी कुंडीतच लावलेली आहे. तर त्या कुंडीलाच मी दोरा बांधून घेतला आणि त्यालाच आता मी साडी गुंडाळून घेतली. त्यानंतर त्याच्या निऱ्या वगैरे केल्या आणि ही जी साडी आहे थोडीशी कडक आहे, इतकी पण नाही पण व्यवस्थित, म्हणजे जशी या स्टेप पडतील तशा व्यवस्थित होते. तर अगोदर साडी घालून घेतली, निऱ्या घातल्या, थोड्याशा पिनअप केलं आणि एकटीने शूट वगैरे केले, त्यामुळे जसं जमेल तसंच केलेलं आहे. तरी इकडे बघा साधी सिंपल पद्धतीने मला जशी जमते तशी साडी घालून घेतली आणि तुळशीला वरतून पदर दिला. आता दागिने घालते मी, माझं जे गळ्यात वगैरे घालते हे सध्या मी कधीच घातलेले नाही, नवीनच आहे. तर तो हार घातला. त्यानंतर वरती एक ठुशी मण्यामण्यांची आहे ती पण घालून देणार आहे. म्हणजे मला जे आवडतील किंवा घातल्यानंतर जे व्यवस्थित वाटतील ते मी तुळशीच्या गळ्यामध्ये घालून देणार आहे. तर इकडे हे पण काळ्या मण्यांचं माझ्याकडे गळ्यातील आहे, ते खूप सुंदर वाटतं काठपदर साडीवर. मी एकच वेळेस वेअर केलं तर ते मी अर्धा तासासाठी, अर्धा ते पंधरा मिनटा पंधरा मिनटं त्या अर्धा तासासाठीच घातलेलं, त्यामुळे ते आता तुळशीला घालून दिलं. आणि ध्रुव मला शोधत बाहेर आलेला, ऊस जो आहे तो पलीकडे ठेवलेला. तर अशा पद्धतीने एवढं गळ्यातील घातलं तुळशीला आणि त्यानंतर माझी साडी वगैरे तुळशीची आवरून झाली होती. आता बाकीची तयारी करायची बाकी होती.
मध्ये एक बटन.
इकडे जे अरे इथलं पण नाही की हातात दे पप्पांच्या, अजून आण जा.
फुलांच्या माळा होत्या त्या आता खिडकीला लावून देणार, म्हणजे यांना सांगितलेलं, कारण माझ्या त्या हाताला पोहोचत नव्हत्या, त्यामुळे हे जे आहेत त्या माळा वगैरे लावून देतात, कारण ते खूप छान दिसतं डेकोरेशन केल्यानंतर माळा वगैरे लावल्या तर. आणि गेल्या वर्षी पण आम्ही इथेच पूजा केलेली आणि ध्रुव मध्ये मध्ये करायचं त्याचं काही जात नाही, इकडे त्याचं काय चालू होतं, माझी तिकडे पूजेची तयारी सुरू होती आणि हे माळा लावत होते आणि माळा लावून हे आरूला घेऊन येतील तोवर मी राहिलेली सर्व तयारी करून घेणार आहे. दादा पण क्लासला गेलेला, त्या एवढ्याशा माळा लावलेल्या पण इकडे अपूर्ण वाटत होते, त्यामुळे आणखीन ज्या माळा आहेत त्या इकडच्या साईडने लावून द्यायच्या आहेत. आणि आता तुळशीचं लग्न झालं की सर्व डेकोरेशन म्हणजे जे लायटिंग माळा वगैरे आहे ते दिवे पणत्या ते वरतीच बॉक्समध्ये ठेवलेले, ते आता कपाटात म्हणजे जिथे असतं दरवर्षी तिथेच ठेवून देणार आहोत. तर इकडे बघा पूर्ण तयारी झाली आणि इकडे पूजेची मांडणी करून ठेवली मी. पाट घेतला, पाटावरती लाल वस्त्र अंथरलं, त्यानंतर बघा छोट्याशा प्लेटमध्ये छोटा आवळा, पाच बोरं, चिंच ठेवलेलं, आज पूजेसाठी ते लागतात. ऊस आणलेला आणि केळी आणलेली आणि स्वस्तिक काढून त्याच्यावरती बाळकृष्णांची मी मूर्ती ठेवलेली.
आज आहे पौर्णिमा आणि आज आम्ही तुळशीचं लग्न लावतोय. तर इकडे अशा पद्धतीने तयारी करून ठेवली पूर्ण. तर आता तुळशीसाठी हार बनवायचा बाकी, डिटेलमध्ये पूर्ण म्हणजे एकदा तयारी दाखवते.
ही सर्व तर तुळशीच्या लग्नासाठीची तयारी करून झालेली, फुलं आणून ठेवलेली, त्यानंतर पूजेचं सर्व ताट मांडून म्हणजे त्यामध्ये जे सर्व काही लागतं धूप दीप अगरबत्ती कापूर, त्यानंतर विभूती हराळी गणपतीसाठी, तर ते सर्व आणून ठेवलेलं आणि अशा पद्धतीने छान अशी तयारी करून घेतलेली. आरू पण क्लासवरून आलेली, तर तिला मी अशा पद्धतीने सॉफ्ट माझ्याकडे थोडीशी फरशी होती म्हणजे याच्यावरतीच मी तुळस ठेवते, तर ती काढून दिली, स्वच्छ पुसली आणि ती मोबाईलमध्ये पाहून छान अशी रांगोळी काढते. आणि आज चंद्र पण पौर्णिमा असल्यामुळे स्पष्ट दिसत होतं आणि खूप छान असं वातावरण होतं. इकडे ध्रुव जो आहे तो आरूची बघून आरू रांगोळी काढते, तर हा पण पेन्सिल किंवा खडू आहे I think त्याच्या हातात, त्याच्याने तो ड्रॉइंग वगैरे करतोय फरशीवरती. आणि आज तुळशीच्या लग्ना दिवशी अशा पद्धतीने आमचं घर दिसत होतं आणि गल्लीमध्येच म्हणजे कोणीतरी स्पीकरवरती पूर्ण म्हणजे जसे लग्नास लग्नामध्ये संगीत वगैरे असतं तसं लावलेलं, त्यामुळे ते स्पष्ट ऐकायला येत होतं. आणि आरुने अशी छान रुन सुंदर रांगोळी काढलेली, बाकीचं फिनिशिंग मी केलेलं, स्वस्तिक वगैरे शुभविवाह नाव टाकलेला. इकडे फटाके उडवण्यासाठी आरू फटाके काढून घेते आणि त्यानंतर मी फराळाचं घेऊन आले आणि फक्त आता पणत्या लावायच्या बाकी होत्या, माझं पण आवरून झालेलं आणि दादा आणखीन क्लासवरून आला नव्हता, तोवर आमची तयारी करून घेतो पूजेची, म्हणजे पूर्ण झाली होती, आता फक्त व्यवस्थितपणे पूजा करून लग्न वगैरे लावायचं आहे तुळशीचं.
आणि हे जे खालती डेकोरेशन केलेलं तर मला जसं सुचेल तसं केलं, पण केल्यानंतर खूप छान वाटत होतं. तर इकडे कलश अगोदर मी मांडून घेतलेला, तर कलशावरती पाणी शिंपडलं, त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती, त्यानंतर बाळकृष्णाच्या आणि अगोदर गणपती बाप्पांची मी पूजा करून घेते. एक विडा घेतला होता, म्हणजे दोन पानं, त्याच्यावरती अक्षदा टाकल्या, म्हणजे तांदूळ, हळद, कुंकू आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून दिली. आणि फूल वाहिलं. हराळीची जुडी पण मी बनवून ठेवलेली, पण ती इकडे बाळकृष्णाच्या मूर्तीचीच मी पूजा करत राहिली आणि ती राहून गेली, तर ती पण आता मी ठेवून देते. तर अशा पद्धतीने सुरुवातीला गणपती बाप्पांची पूजा केली, त्यानंतर बाळकृष्णांची आणि बाळकृष्णांच्या मूर्तीखाली मी स्वस्तिक काढलेलं आणि खूप खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर कलशाची पूजा केली आणि फळं ठेवलेली, त्याच्यावरती पण फूल ठेवलं, अक्षता वाहिल्या सगळ्यांवरती. आणि आज तुळशीचं लग्न आहे, तर पूर्ण जे साज शृंगार असतो आपला तर तो ठेवलेला आहे. एका बॅगमध्ये मी ते पॅकच करून ठेवलेला. ब्लाऊज पीस, छोटासा आरसा, हळद कुंकूच्या डब्या, त्यानंतर हिरव्या बांगड्या, चुडे, नेलपेंट, लिपस्टिक, टिकली पॉकीट, जे जे साज शृंगाराचं असतं ते सर्व साहित्य मी त्याच्यामध्ये ठेवून दिलं. आणि त्यानंतर आता मी तुळशीची पूजा करून घेते. हळद कुंकू तुळशीच्या ठराविक म्हणजे जेवढे जमतील तेवढ्या पानांना मी लावून दिलं. त्यानंतर कुंकू आणि हळद असते ती थोडीशी तुळशीवरती शिंपडली. त्यानंतर अक्षदा टाकल्या, फूल वाहिलं. तर अशा पद्धतीने छान मस्तपैकी मी पूजा करून घेतली. त्यानंतर हार राहिलेला बांधायचा, पण तुळस झुकेल काय की म्हणून त्यासाठी ह्यांनी आणि मी व्यवस्थितपणे तो हार लावून दिला.
काय पडलं तुला?
ते करायचं असतं ना,
आता नाही.
ते पप्पा करते.
मी करते.
हम्म.
लावायचं लग्न माझं, हे नाही माझं लग्न. तुझं लग्न आहे. आ, माझं नाही. विचार पप्पाला. बाबा, माझं आहे का लग्न?
नाही, तुळशीचा.
बा येऊ येऊ. पण नवरदेव तर तू आहे ना.
पूर्णपणे तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी झाली. या इथे अक्षदा तयार केलेल्या, त्यामध्ये हळद कुंकू टाकला आणि थोडीशी फुलाच्या पाकळ्या तर यांना आणि आरूला मी वाटून देते. म्हणजे अक्षदा म्हणजे मंगळाष्टका मोबाईलवरतीच लावणार आहोत. आणि आरुने यांनी अंतरपाट धरलेला आहे.
बाळकृष्णाचं तोंड तिकडे केलंय.
हम्म.
थोडं थोडं
दे लवकर मला.
म्हणा.
बन सहा महिने झोपली होती,
सहा महिने सहा सहा महिने झोपली होती.
सहा महिने जागी राहा.
सहा सहा महिने जागी राह.
भक्ताचं रक्षण कर,
पालन पोषण कर, पालन
देवताचे रक्षण
पालन पोषण कर.
पोषण कर.
पालन पोषण कर.
हम्म.
पाय पडा.
चला आता मी तुझ्या रेडी.
हम्म. इकडे बघा, तुळशीचं लग्न लावून झालं नाही तोवर जे फराळाचं आणलं होतं तर हे म्हणले की थोडं थोडंसं तरी खाऊया, कारण तुळशीचं लग्न लाग लग्न लागल्यानंतर जेवण असतं, त्यामुळे मी थोडासा लाडू खाल्ला. आणि हे करंजी आणि काय म्हणतात ते चिवडा घेतला तर ते खात बसलेले. आणि तुळशीचं लग्न खूप छान पद्धतीने पार पडलं. आणि हा सर्वात मोठा टास्क असतो, जेवढं आपण पूजेसाठी किंवा एखादी डेकोरेशन करतो किंवा सर्व तयारी करतो ते सर्व काढून व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवून द्यायचं. त्यासाठी तर सर्व आवरलं, म्हणजे ज्या माळा होत्या त्या काढून दिल्या, तुळशीच्या साड्या वगैरे ती काढली आणि अशा पद्धतीने तुळस इकडे ठेवून दिली. आता सर्व आवरावर करते मी. चप्पल वगैरे आहे त्या व्यवस्थित ठेवून दिल्या. त्यानंतर सायकल तिकडे लावलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. आता जी साडी तुळशीला घातलेली त्याची घडी मारून देते. आणि कसा वाटला आजचा तुळशीच्या लग्नाचा Vlog कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.